नमस्कार मित्रांनो, जसं की माझ्या क्लिनिकमध्ये जगातील किंवा भारतातील सर्वात अत्याधुनिक जे मशीन आहे, जे लैंगिक समस्याला उपचार करण्यासाठी मला मदत करतात, त्या प्रत्येक मशीनविषयी मी तुम्हाला नेहमी माहिती देत असतो. आज मी माझ्या क्लिनिकला खास करून शीघ्रपतनाचे जे पेशंट असतील, ज्यांना शीघ्रपतन होतं किंवा वीर्यपतन लवकर होतं आणि त्यांच्यामुळं त्यांचं कुठं न कुठं वैवाहिक जीवन संपुष्टात येतं, त्यासाठी आज माझ्या क्लिनिकला मी घेऊन आलेलो आहे एमसेला किगल चेअर्स. ही बी टी एल कंपनीची आहे. हे एमसेला किगल चेअर जे आहे की जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की शीघ्रपतनासाठी तुम्हाला सगळ्यात चांगला जर व्यायाम असेल तो तो असतो किगल. किगल एक्सरसाइज करण्याचे तीन ते चार प्रकार आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो, पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रकार सांगत असतो की तुम्ही गुदद्वाराच्या मसलला आत ओढा आणि सोडा, आत ओढा आणि सोडा, याला आपण किगल्स एक्सरसाइज म्हणतो. पण एका मिनिटात जास्तीत जास्त आपण पंचवीस ते तीस वेळा करू शकतो. तर मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास करून किगल एक्सरसाइज करण्यासाठी एमसेला Kegels exercise from B T L company. He G machine आहे ही अठ्ठावीस मिनिटात अकरा हजार किती एलेवन थाउजंड किगल्स एक्सरसाइज आपल्याला करून देते आणि त्याच्यामुळं आपलं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होतं आणि पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग झाल्यामुळं कुठं कुठं आपल्याला इजॅक्युलेशनवर कंट्रोल करणं किंवा ताबा मिळवणं शक्य होऊ शकतं. आणि प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी पण याच्यामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज असल्यामुळं ते आपल्या इंद्रियाकडे जातात आणि त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्जमुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी पण ही किगल्स एक्सरसाइज चेअर ही आपल्याला मदत करू शकते. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला स्टार्ट करून दाखवतो आहे. आता मी एंटर केलं, जस्ट आता एंटर केलं तर माझं आता पूर्ण किगल्स एक्सरसाइज करणं सुरू केलं या मशीनने. जसं जसं मी हे फ्रिक्वेन्सी वाढवणार, जसे जी फ्रिक्वेन्सी वाढणार तसं तसं ते स्ट्रॉंग करत जाणार. जितके स्ट्रॉंग करणार तितके मला रिझल्ट पण चांगले भेटतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला किगल्स एक्सरसाइज घरच्या घरी शक्य होत नसेल आणि शीघ्रपतन कंट्रोल होत नसेल तर त्यासाठी तुम्ही आजपासून केव्हाही माझ्या संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये येऊन तुम्ही किगल्स एक्सरसाइज चेअरचा तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. ही किगल्स एक्सरसाइज खूपच उत्तम आहे. याचे अजून अजून फायदे होऊ शकतात तुम्हाला की प्रोस्टेट ग्रंथीचे आजार असतील तरी एक किगल चेअर आपण वापरू शकतो. तुम्हाला तुमच्या लघवीवर ताबा मिळव मिळवता येत नाही किंवा कंट्रोल होत नाही, ड्रिपिंग होतं किंवा तुम्हाला पॅड्स वापरावं लागतात किंवा तुम्हाला डायपर वापरावं लागतात, तरी ही मशीन जी आहे हे खूप चांगलं किगल्स एक्सरसाइज करून देते. अठ्ठावीस मिनिटात अकरा हजार किगल्स करणारं दुनियातलं हे नंबर वन मशीन आहे. बी टी एल कंपनीचं मशीन आहे. एमसेला चेअर म्हणून तुम्ही केव्हाही गुगलवर तुम्ही सर्च करू शकता.
This is the best chair in the world. आणि ती चेअर आज आपण शीघ्रपतनाच्या उपचारासाठी, प्रोस्टेट ग्रंथीच्या उपचारासाठी, प्रोस्टेट ग्रंथी वाढलेल्या वाढल्यामुळं जे काही लक्षणं आपल्या शरीरात येतात त्याच्यासाठी ही किगल चेअर घेऊन मी माझ्या क्लिनिकमध्ये आजपासून इंट्रोड्यूस करत आहो. तरी मित्रांनो, जर कोणाला शीघ्रपतनासारखे आजार असतील किंवा लघवीवर ताबा होत नसेल, लघवीला बऱ्याच वेळा जावं लागतं किंवा रात्रीतून दोन ते तीन वेळा लघवीला जावं लागतं किंवा मधुमेहामुळं तुमचा लघवीवरचा ताबा गेलेला आहे, तर या सर्व आजारांसाठी या किगल चेअरचा माझ्या क्लिनिकमध्ये येऊन तुम तुम्ही चांगल्यात चांगला उपयोग करून घेऊ शकता. आणि तुम्हाला याचे बेनिफिट पण आठवड्यातून दोन वेळा घेणं अत्यंत गरजेचं असतं. सहा आठवडे घेतलं तर अतिउत्तम, पण कंपनी म्हणते की तीन आठवड्यामध्ये तुम्हाला फंटास्टिक रिझल्ट भेटू शकतात. धन्यवाद मित्रांनो.